सिन्नर तालुक्यातील तमाम हिंदू बंधू भगिनींना जाहीर आवाहन करण्यात येत आहे की 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्या येथे प्रभू श्रीराम जन्मभूमीमध्ये श्रीराम प्रभूंच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. या सोहळ्याचं निमंत्रण देण्यासाठी अक्षदा कलश आपल्या सिन्नर नगरीमध्ये आलेला आहे. या अक्षदाचं आगमन आपल्या सिन्नरमध्ये झालं आहे. आपल्याला त्या अक्षदा द्यायच्या आहे आणि त्या अक्षदा घेऊन आपल्याला निमंत्रण देण्यात येणार आहे की आपण सर्वांनी अयोध्येच्या राम जन्मभूमी प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी तमाम सकल हिंदू बांधवांनी, बंधूंनी, भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आपल्या सर्वांना आवाहन करण्यासाठी उद्या आपल्या सिन्नर शहरामधून उद्या बुधवार दिनांक 20 डिसेंबर 2023 रोजी दुपारी ठीक 3 वाजता सिन्नरच्या बस स्टँडवरून या अक्षदा कलश रथयात्रेची मिरवणूक आपल्या सिन्नर शहरामध्ये सुरू होणार आहे. स्टँडवरून सुरू झाल्यानंतर हा अक्षदा कलश रथयात्रा ही नेहरू चौक, भैरवनाथ मंदिर, नाशिक वेस, लाल चौक, गणेशपेठ, शिवाजी महाराज चौक आणि त्या ठिकाणून सीताराम मंदिर, तानाजी चौक या ठिकाणी या अक्षदा कलश मिरवणुकीचा समारोप होणार आहे. गावागावातून आलेले जे कलश आहे ते या ठिकाणी या अक्षदा दिल्या जाणार आहे. गावागावाला ह्या अक्षदा देऊन निमंत्रण दिलं जाणार आहे की आपण तमाम हिंदू बांधवांनी, भगिनींनी अयोध्या येथील 22 जानेवारीच्या राम जन्मभूमी प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं हे आव्हान करण्यासाठी हा अक्षदा कलश आपल्या गावामध्ये येत आहे. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.